तर गाड्या आणल्या इथं गोडाऊनच्या आत. साखर इथं भरायला दोनच पॉईंट आहेत. झालं, पुढची गाडी काट्यावर चढली, नंतर आपल्या गाडीचा नंबर. जय श्रीराम मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे हर्ष ब्लॉगमध्ये. तर आता ब्लॉग लय दिवसांनी केला, म्हणजे झालं जरा नवीन कारखान्यात. इथं आपल्या ब्लॉगमध्ये मी कारखाना ह्यो कधी घेतला नाही. तर ह्या कारखान्याचं नाव आहे सोनिरा, तो कडेगावमध्ये कारखाना आहे. इथं आलतो सोडा पहिल्यांदा, मी बघ्याच भरायला आलतो. साखर भरायला आपण पहिल्यांदा आलोय, मी पहिल्यांदा आलोय. आपली गाडी लय वेळा आल्या पप्पांसंग आपल्या. आणि आज आपला अथर्व बाबा संकट आहे. भावाची गाडी गेल्या जयगडला. भाऊ म्हणला घरात एकटाच आहे, भावाचं येतं तुझ्या संग. भावाची गाडी लेलंडची आहे 12 टायर, त्याची गाडी असते लाईनला आणि आपली असते लोकलला. ते तुम्हाला माहीतच आहे, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघतायच तुम्ही. तर आता पुढे नंबर आहेत गाड्यांची, काटा करायला गर्दी झाल्या. आपला 10वा नंबर आहे. खरं तर काल संध्याकाळी यायचं होतं, पण म्हटलं संध्याकाळी येऊन पण तेवढ्याच गाड्या आणि सकाळी येऊन तेवढ्याच गाड्या, त्यापेक्षा सकाळी मस्तपैकी आंघोळी करून यायचं म्हटलं. तरी घरातनं सकाळी 6 वाजता निघालेलो, 5ला निघायचं तयार होतं. 5ला अथर्वला सांगितलं, ह्यो आला घरापाशी 5 वाजता आणि आम्ही होतो अजून झोपत. भाऊ 5 वाजता आला आणि आम्ही निघलो 6 वाजता, 1 तास लेट केला. तर असं असू दे म्हटलं, भावान काय असू दे म्हटला, चल जाऊया. तर 6ला निघलो, इथं 8 वाजता आलोय. तर माझा 10वा नंबर लागला आणि जसं 8ला आलो, मागं गाड्या ढीगभर आल्या. आता जवळजवळ 30-35 गाड्या झाल्यात. आता गाडी काय आपली सांगलीत गेल्या गेल्या खाली होणारच आहे. तर आता बघूया खाली भरायला पॉईंट इथं दोन दोन पॉईंट आहेत, 4 पॉईंट आहेत. कुठला पॉईंट फास्ट भरते बघूया. आणि आपली गाडी काय तुम्हाला माहीतच आहे, आपली गाडी फक्त अर्ध्या तासात भरत्या. तर बघूया आता काटा तेन करूया मस्तपैकी. अथर्व भावा खाली उतर, आता काटावून करायचा आहे. खाली उतर आणि पॉईंट पाशी थांबतो, पॉईंट पाशी थांब रे. तर चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या सीनमध्ये. तर मित्रांनो आता काटा करून आली इथं, गाड्या पुढे नंबराच्या ढीगभर लागल्यात. ढीगभर म्हणजे 10 गाड्या आहेत सोडा, पण अजून भरायचे तर नियोजन नाही. 2 पॉईंट चालू करणार आहेत, एक दोन तिकडे दुसरीकडे दोन, 2 पॉईंटमध्ये 4 गाड्या भरत्यात. आता तिथं वॅगन पण लागले सांगलीत. काटा करून आले, बघू पुढचा सीन काय होते. तर गाड्या आणल्या इथं गोडाऊनच्या आत. साखर इथं भरायला 2च पॉईंट आहेत. आता दुसरा पॉईंट, 2 पॉईंटमध्ये गाडी कुठे लागते बघूया. अजून तर गाड्या आत्ता लागल्यात, कधी भरतात बघूया. आत्ता बघा गाडी भरायला मस्त वेगळी चालू केलं बेल्ट लावून. आत्ता पहिली तर चालू आहे, बरोबर 20 मिनिटात आपली गाडी भरून बाहेर पडते. बाहेर पडत नाही सोडा, भरून बाजूला होता. भावांनो आता गाडी भरायला लागल्या. गाडी भरून झाल्यावर आता बाहेर भेटूया डायरेक्ट. अर्धी झाल्या गाडी, आता मस्त फाळकं लावायचं. काटा करताना बाहेरचा सीन दाखवतो तुम्हाला आता.
पहिला पहिला हर बंदा मगाशी मोकळी गाडी काट्यावर घेऊन आलो तरी पण नंबर, आता भरलेली घेऊन आले तरी पण पुढे नंबर आहेतच. आता अनेक काम झाले, भारी झालं. आपली बाटली गार पाण्याची भरून आणला अथर्व भावानं. गार म्हणजे गार गच्चा, फ्रीजमध्ये जेवढं पाणी गार नसते तेवढं मग गार पाणी भरून आणलाय. आता सांगलीपर्यंत जावं तर मस्त गार पाणी राहते. ऊन लय पडलं इथं, रोज पावसाचं वातावरण असते संध्याकाळचं, दुपारचं ऊन वाटते तसं, पण आता कडक गार ऊन पडते. त्या तिथं मगाशी गोडामध्ये साखर भरायचो, तिथं गोडांमध्ये वर पत्रा पूर्ण पॅक गोडाऊन, एवढं असं गुदमरल्यागत होते आज सगळं. आता बाहेर आल्यावर जरा मन मोकळं फ्रेश वाटायला लागले बघा. झालं, पुढची गाडी काट्यावर चढली, नंतर आपल्या गाडीचा नंबर. तर भावांनो आता काटा चेंज झालाय मस्तपैकी. आपल्याला इनवॉइस पण मिळाले, काट्यावरच इनवॉइस मिळालं. मला वाटलं आणि तिकडे अर्धा किलोमीटर जायला लागते काय इनवॉइस आणायला. चला अथर्व पण आली गाडीत. तर मस्तपैकी गाडी काय बांधली नाही सोडा, तिथे गेले गेले खालीच करायची गाडी. माल पण काय लय मागणं आपला. आता ती इनवॉइस गेटवर नोंद करूया आणि डायरेक्ट कारखान्यातनं सांगलीला स्विंग. चला तर मित्रांनो आता इनवॉइस ते नोंद तेन करून निघाले आता सांगलीला. आता अजून वांगीच्या अलीकडे आहे सोडा. तर इथं कडेगावमध्ये आलतो पहिल्यांदा. इथं कडेगावमध्ये जे जे कोण माझा व्हिडिओ बघते ते कमेंटमध्ये सांगा कसा झाला व्हिडिओ. तर आता इथं कारखान्यात गेलो, लईत लय एक दीड 2 तास गेला सोडा भरून बाहेर पडायला, कारण की सकाळचं टायमिंग होतो, त्यामुळे जरा वेळ लागते जरा इकडे तिकडे बेल तेल लावायला. दुपार टायमिंग असलं का नाही गाड्या असं एका तासात भरून बाहेर पडतात. इथं वांगीच्या अलीकडे अजून रस्त्याचं काम चालू आहे, हळूहळू आपलं निघायचं. सांगलीत जाऊन आपल्याला आणि बाहेर जायचं आहे जरा, त्यामुळं जरा गडबडीत चालू आहे. गडबडीत म्हणजे पळवत नाही सोडा आपण गाडी, पळायला तर पाहिजे, ती पण एक विषय वेगळा आहे सोडा. <laughs> ऐक नाही आई ग, दगड मरदा काय लागायला लागलं तरी टायराला टायराला दगड रुतला का नाही पायाला रुतल्यागत वाटते बाबा. आणि दगड तर कोचीची कट्ट दगड आहेत. हे असल्या रस्त्यात टायर कधी पंक्चर होतं काय सांगता येत नाही बाबा. माग टू व्हीलर वाल्यांनी पावडर आणि काळा दोरच लावायला सगळा माझ्या गाडीच्या माग. हा जावा बजा. वसगड्याच्या पुढच्या पुलावर आले. मगाशी जाता येता आपल्याला रेल्वेचा ट्रॅक लागला. ट्रॅक म्हणजे गेट लागलं रेल्वेचं. बरोबर आपल्याला 5-10 मिनिटं थांबायला लागते. तुम्ही बारका माझा ब्लॉग बघितला इंस्टावर तर तुम्हाला कळणार. आता सध्या तर वसगड्याच्या पुढच्या पुलावर आहे. आता पुढं काय काय सीन होते बघूया पुढच्या ह्याच्यात. ह्याच्यात म्हणजे व्हिडिओमध्ये एवढं पण कळत नाही, समजून घ्या भावाला जरा, आपल्याला फास्ट बोलता येत नाही हो.
तर मित्रांनो, आलोय आता सांगली स्टेशनवर. गाडी लावल्या खाली करायला. तर अशा तऱ्हेने व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कडेगाव वांगीची पोरं कोण कोण व्हिडिओ बघते कमेंटमध्ये कणाकण लाईक केली पाहिजेत आणि कमेंट आली पाहिजे. अथर्व, बाय बाय कर. आणि एकदा सांगतो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि खालचं सबस्क्राईब बटन तेवढं दाबा, फॉलो बटन इंस्टावर दाबा, हर्ष ब्लॉग म्हणून आहे. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. संपला विषय.